रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
पुण्यात एकीकडे गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीची धामधूम सुरू असताना नाना पेठेत टोळी युद्धाचा भडका उडाल्याचे पाहायला मिळाले. गेल्या वर्षी एक सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक व आंदेकर टोळीचा आधारस्तंभ वनराज आंदेकर याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष गणेश कोमकर याची शुक्रवारी पाच सप्टेंबर रोजी रात्री सुमारे पावणे आठच्या सुमारास गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हा खून आंदेकरच्या टोळीने केल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आली आहे. काल रात्री पावणे आठच्या सुमारास दोन हल्लेखोरांनी मिळून आयुषवर गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात आयुषचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अठरा वर्षांचा आयुष महाविद्यालयीन शिक्षण घेत होता. आयुष काल रात्री क्लासवरून घरी आला. पार्किंगमध्ये असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. नानापेठेतील श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये असताना त्याच्यावर हल्ला झाला. दोन जणांनी मिळून त्याच्यावर हल्ला केलाय. गंभीर जखमी अवस्थेत आयुषला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर आरोपी फरार झालेत. शहरात ऐन गणेशोत्सवाची धामधूम आणि विसर्जन मिरवणुकीच्या काळात शहराच्या मध्यभागी असलेल्या परिसरात झालेल्या या खुनामुळे एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.